उरणमध्ये यशस्वी शिंदे प्रकरणानंतर मंत्री नितेश राणे यांनी मुस्लिम समाजावर केलेल्या आरोपांवेळी उरणचे आमदार maheshbaldi पूर्णपणे मौन होते. ना त्यांनी समाजाची बाजू घेतली ना कोणतीही प्रतिक्रिया दिली. मात्र आता निवडणूक जवळ येताच मुस्लिम मतांसाठी उर्दू भाषेत दावत पत्रिके छापून वाटण्याचा प्रयत्न सुरू आहे, असा सनसनीत आरोप नगराध्यक्ष पदाच्या महाविकास आघाडी समर्थित उमेदवार भावना घाणेकर यांनी केला आहे. मस्जिद मोहल्ल्यात झालेल्या महाविकास आघाडीच्या संयुक्त प्रचार सभेला मोठी उत्स्फूर्त गर्दी होती. कार्यक्रमाला राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाच्या युवा नेत्या मर्जिया पठाण उपस्थित होत्या. तर आमदार जितेंद्र आव्हाड यांनी व्हिडिओ कॉलद्वारे मतदारांशी संवाद साधला. या सभेत भावना घाणेकर म्हणाल्या, भाजप देशभर बटेंगे तो कटेंगे म्हणत समाजात फूट पाडते, पण उरणमध्ये आम्ही जुडेंगे तो बढेंगे हा विकासाचा संदेश देतो. उर्दू दावत काढून अचानक मुस्लिम प्रेम दाखवण्यापेक्षा संकटसमयी आवाज उठवणे महत्त्वाचे. घाणेकरांच्या या भाषणाने सभेला प्रचंड प्रतिसाद मिळाला असून उरणच्या राजकारणात मोठी चर्चा निर्माण झाली आहे. Bureau report, Uran, Panvel Varta news.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक eight six five two four one four three four three.